शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लॉवरची आवक शुक्रवारच्या तुलनेत आज आवक थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. शनिवार मार्केट बंद असल्यामुळे आवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळाली. बीटची आवक देखील मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळ पाहायला मिळाले, परंतु बीटचे बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. मक्याची आवक मार्केटमध्ये आज घटल्याचेच पाहायला मिळाले. कोबीची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. कोबीमध्ये सुपर क्वालिटीची वक्कल मार्केटमध्ये कमी येतात. हिरवी काकडी आवक आवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळाली, परंतु बाजारभाव समाधानकारक. सफेद काकडी आवक जेमतेम पाहायला मिळते. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मद मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. तसेच मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
बीट बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये प्रचंड पाहायला मिळत आहे. आवक तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. जवळजवळ शुक्रवारच्या तुलनेत आवक सारखीच पाहायला मिळते. आज मात्र बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये super V I P bit असतील तर एकशे साठ, एकशे ऐंशी ते एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये दहा किलो इथपर्यंत सुपर व्ही आय पी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा बीट असतील तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये दहा किलो या दरम्यान गोळा बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम मीडियम क्वालिटी बीट असेल तर एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी बीट असतील तर शंभर ते एकशे दहा रुपये दहा किलो. बदला बीट असतील तर तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये दहा किलो. भुगी बीट असेल तर वीस रुपये, तीस रुपये दहा किलो. आवक होऊन देखील आज बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या बीट कोरड्या आहेत त्यांच्या बीटचे बाजारभाव आज चांगलेच चांगलेच झाल्याचे पाहायला मिळतात. मात्र ज्यांच्या बीट ओल्या आल्या होत्या त्यांचे बाजारभाव आज देखील कमी भावातच गेल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद.
गोळा बीट एक्क्याण्णव रुपये दहा किलो, एक्क्याण्णव रुपये दहा किलो गोळा बीट. हे ना, हे काय झालं?
हा चालेल.
बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी एकशे ऐंशी रुपये दहा किलो बीट, अठरा रुपये किलो. ठीक आहे, पाणी कमी पडलं काय?
नाही, धुतले नाही बरोबर, निवड नाही बरोबर यांची.
बीट एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो बीट.
निवड नाही बरोबर, धुतले नाही बरोबर आणि बोनी आणल्यामुळे नाही खपले बरोबर.
निवड बरोबर नाहीये, धुणं व्यवस्थित झालं नाही. मला वाटतं पाणी कमी पडले बीट धुवायला महाराज, बरोबर ना?
काय बुवा,
एकशे तीस रुपये दहा किलो.
हॅलो,
गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट.
बरं झालं.
बरं झालं, चांगलं झालं. बीट एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो, पंधरा गोणीचं वक्कल आहे, मीडियम क्वालिटी एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो. बीट एकशे ब्याण्णव रुपये दहा किलो, एकशे ब्याण्णव रुपये दहा किलो बीट, सुपर क्वालिटी आहे. बीटला कलर भारी आहे, मुळी आहे बीटला. एकशे ब्याण्णव रुपये झाले, कोरड वक्कल आहे. बीट एकशे पस्तीस रुपये दहा किलो, एकशे पस्तीस रुपये दहा किलो, मीडियम क्वालिटी आहे, निमोटेड आला आहे बीटला. एकशे पस्तीस रुपये दहा किलो. बीट एकशे एकसष्ट रुपये दहा किलो, एकशे एकसष्ट रुपये दहा किलो बीट. बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये दहा किलो बीट, चौदा रुपये किलो. गोळा आहे, गोळा बीट नव्वद रुपये दहा किलो, नव्वद रुपये दहा किलो गोळा बीट, नऊ रुपये किलो. बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो बुगी बीट. बदला बीट चाळीस रुपये दहा किलो, बदला बीट चाळीस रुपये दहा किलो. बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये दहा किलो बीट. बदला बीट वीस रुपये दहा किलो, वीस रुपये दहा किलो बदला बीट. खराब वक्कल आहे, वीस रुपये दहा किलो झाले बदला बीट आहे. बुगी बीट वीस रुपये दहा किलो, वीस रुपये दहा किलो बुगी बीट. बीट एकशे चौपन्न रुपये दहा किलो, एकशे चौपन्न रुपये दहा किलो बीट.
आणल्या दिवशी उठला स्वतः.
बीट एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो झाले वक्कल. वल्ला असल्यामुळे हे वक्कल कमी झाले. कोरडे माल आणत चला, शेतकरी बांधवांना विनंती, कोरडे माल आणत चला. एकशे दहा रुपये वक्कल झाले हे. सुपर बीट आहे, परंतु वल्ला असल्यामुळे कमी झालंय.
कोरडं गेले होते हे होते ना, कलर जातो.
वांगे बाजारभावात तेजी, तीनशे चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. अवकेत मोठी घट पाहायला मिळते.
डांगर भोपळा ऐंशी रुपये ते शंभर एकशे दहा रुपये दहा किलो डांगर भोपळा, आवक कमी. पोपटी मिरची चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो पोपटी मिरची चारशे ते चारशे पन्नास. सफेद काकडी एक शंभर एकशे वीस ते एकशे तीस रुपये दहा किलो, आवक कमी सफेद काकडी. बबली चवळी दोनशे पन्नास तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो बबली चवळी. पापडी चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो पापडी चारशे ते चारशे पन्नास रुपये. हिरवी काकडी शंभर एकशे वीस एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये दहा किलो हिरवी काकडी. चवळी you five variety तीनशे तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो, अवकीत मोठी घट पाहायला मिळते. वाटाणा सातशे आठशे ते नऊशे रुपये दहा किलो वाटाणा सातशे आठशे ते नऊशे रुपये. बीन्स फरशी तीनशे तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो बीन्स फरशी. राजमा चारशे ते पाचशे रुपये दहा किलो सुपर क्वालिटी राजमा. गवार पाचशे सहाशे सातशे रुपये ते सातशे पन्नास रुपये दहा किलो गवार.
बाजार चांगला नाही आला, गोळा गोळा ऐंशी नव्वदच आहेत.
भेंडी दोनशे पन्नास तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो भेंडी. जी फोर मिरची तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो जी फोर मिरची तीनशे ते तीनशे पन्नास. शेवगा चारशे पाचशे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो शेवगा गावठी शेवगे. दुधी भोपळा शंभर एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो दुधी भोपळा. कारले एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. दोडका दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो दोडका.
एकशे पंचवीस रुपये दहा किलो साठ नव्याण्णव व्हरायटी फ्लावर एकशे पंचवीस रुपये दहा किलो. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो डबल व्हरायटी सत्तर सत्तर रुपये दहा किलो.
एकोणचाळीस. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो साठ नव्याण्णव एकशे चाळीस रुपये. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो एकशे दहा रुपये. फ्लावर साठ रुपये दहा किलो साठ नव्याण्णव. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकसष्ट रुपये दहा किलो डबल व्हरायटी एकसष्ट रुपये दहा किलो. फ्लावर एकशे अकरा रुपये दहा किलो एकशे अकरा रुपये दहा किलो. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर.
फ्लावर साठ नव्याण्णव व्हरायटी एकशे वीस रुपये दहा किलो. साठ नव्याण्णव एकशे वीस. एकशे बावीस रुपये दहा किलो फ्लावर.
चिरागला पंधरा.
एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. एकशे दहा रुपये.
बोला सतरावाले बोला.
एकशे दहा रुपये दहा किलो साठ नव्याण्णव एकशे दहा रुपये. फ्लावर एकशे अकरा रुपये दहा किलो. एकशे अकरा रुपये दहा किलो दमाल व्हरायटी एकशे अकरा रुपये. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो साठ नव्याण्णव व्हरायटी.
उद्या.
फ्लावर धवल व्हरायटी एकशे पंधरा रुपये दहा किलो धवल. धवल व्हरायटी आहे, परंतु वकलाला कटिंग सुपर आहे. वक्कल पूर्णपणे सुकलेलं वक्कल आहे. एकशे पंधरा रुपये झाले. हे पहा, सुकलेलं आहे वक्कल एकदम, पाला मोडत नाही वकलाचा. फ्लावर धमाल व्हरायटी. फ्लावर पन्नास रुपये दहा किलो. धवल व्हरायटी पन्नास रुपये दहा किलो. फ्लावर पासष्ट रुपये दहा किलो. पासष्ट रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे एकतीस रुपये दहा किलो. एकशे एकतीस रुपये दहा किलो सुपर फ्लावर आहे. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. कोबी ऐंशी रुपये दहा किलो. लहान साईज आहे, ऐंशी रुपये दहा किलो झाले. मीडियम क्वालिटी आहे, लहान साईजमध्ये ऐंशी रुपये दहा किलो. तर कोबी चाळीस रुपये दहा किलो. कोबी चाळीस रुपये दहा किलो. ग्रीन वायझर व्हरायटी हलको. कोबी सत्तर सत्तर रुपये दहा किलो. कोबी सत्तर रुपये दहा किलो, सात रुपये किलो. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी आहे. एकशे वीस रुपये दहा किलो. लहान साईज आहे, पाचशे सहाशे ग्रॅम साईज. एकशे वीस रुपये दहा किलो. वक्कल पाहू शकता, सुपर वक्कल आहे. कोबी बासष्ट रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी वक्कल आहे, बासष्ट रुपये दहा किलो झाले. कोबी एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. एक्क्याऐंशी रुपये दहा किलो कोबी. कोबी ऐंशी रुपये दहा किलो. लहान साईज वक्कल आहे, थोडी क्वालिटी क्वालिटी डाऊन आहे. ऐंशी रुपये दहा किलो.
मका सुपर व्ही आय पी असेल तर शंभर ते एकशे वीस रुपये दहा kilo super V I P मका. मीडियम क्वालिटी असेल तर ऐंशी नव्वद रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी मका असेल तर साठ रुपये सत्तर रुपये दहा किलो. याप्रमाणे मक्याचे बाजारभाव निघतात. बाजारभाव समाधानकारक.
मका ऐंशी रुपये दहा किलो झाले. ऐंशी रुपये दहा किलो, आठ रुपये किलो, मीडियम क्वालिटी आहे.